मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आहे आपल्या 45 दिवसाच्या चॅलेंजचा 16वा दिवस. तर काल आपण वजन घेतली, तुम्हाला ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही यूट्यूब चॅनल जाऊन. तर आज आपण काय काय काम करणार आहे तुम्हाला दाखवतो, प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. कारण हे बघू शकता खाद्य आहे आपलं, ते 3 नंबरचं खाद्य आलं आहे आपल्याला. तर हे आपण आता पक्ष्यांना बॉयलर ग्रोवर म्हणून खाद्य आहे, तर आपण जे कसं आहे ते दाखवणार आहे आणि टाकणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, पाणी वगैरे काढणार नाही हे पण व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे बघत राहा. आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा. सुरू करूया व्हिडिओला. तर अशा पद्धतीने आपण खाद्य घेतलंय. पुढे तुम्ही बघू शकता फीड दाखवलं पुढे. तर तुम्हाला भांडी दाखवतो तिकडे. तर तुम्ही भांडी बघू शकता पूर्ण खाली झालेली आहेत, पक्षांनी पूर्ण भांडे खाली केलेले आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण भांडे बघू शकता कशा पद्धतीने खाली करतात, हे बघू शकता. असे पूर्ण भांडे पक्ष्यांनी खाल्ले पाहिजे खाद्य. तर जे खाद्य आहे ते जर खाल्लं सगळं तरच पक्षी रिझल्ट देत असतो, त्याच्यामुळे पूर्ण खाद्य काढलं पाहिजे. पाणी नाही काढलेलं बघू शकता, सकाळी पाणी कशा पद्धतीने घाण पडते, तर ही घाण आपण काढायसाठी पाणी काढलं पाहिजे. तर आता फीड टाकू आपण. तर अशा पद्धतीने आपण सर्व भांडे भरून घेणार आहे. तर मित्रांनो आपण पाणी कसं काढणार ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, हे पाण्याचं भांड आहे, ते आपण पाणी काढलं आणि हे भांडं असं चोळून घेतलं आपण, हे पूर्ण पुन्हा काढलं आणि परत आपण ही नळी पण काढून करू शकतो. ही नळी आपण काढलेली आहे, तर अशा पद्धतीने भांडं पण क्लीन करून घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर पाणी जेवढं साफ ठेवता येईल तेवढं चांगलं ठेवा, कारण असं तीस वगैरे किंवा इकोला होतो, पाणी खराब असेल तर इकोला होतो. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि ही जी आता तुम्ही बघू शकता हा पक्षी आपला, अपंग पक्षी आहे, त्याचा पाय पुढे चालला तुम्ही बघा, तो पूर्णपणे अपंग झालेला आहे. तर काय होतं की हे जे पक्षी आहे ते खातात भरपूर, पण नंतर त्याची साईज काउंट केली जात नाही. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर हे जे पक्षी सगळे एक साईडला राऊंड करून आपण दाखवणार आहे पुढं, शेवट पोतर व्हिडिओ जे जाईल त्याच्यामध्ये आपण दाखवणार आहे कशा पद्धतीने आपण पक्षी साईडला काढून ठेवू शकतो आणि त्याचं नियोजन लावू शकतो. तर हे अपंग पक्षी भरपूर असतात, एक 10-20 पक्षी असेल तर त्याचं नियोजन आपण नंतर लावू, ते तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये. तर पाणी कशा पद्धतीने काढलं जातं हे तुम्हाला दाखवणार मी. तर हे बघा, हे असं पाणी काढायचं आणि भांडं क्लीन करून घ्यायचं, हे वरून काढायचं. हे दररोज न काढता एक 2-3 दिवसातून धुवून काढायचं असतं. दररोज धुतलं नाही तरी चालतं, 3-4 दिवसातून कंटिन्यू धुवू शकतो आपण त्याला पाण्याला. आणि पाणी साईडला फेकून द्यायचं असं. तर आणि आता रॅकिंग कशी करायची ती बी दाखवतो तुम्हाला एकदा. ही चप्पल आपली काढून ठेवली आपण आणि हे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण पाय रॅकिंग करतो एक 4-2 दिवस. नंतर आपण मशीन आणून रॅकिंग करणार आहे, ते तुम्हाला दाखवली जाईल, तुम्ही बघत राहा व्हिडिओ फक्त 45 दिवसापर्यंत. हे अशा पद्धतीने आपण रॅकिंग करतो, फक्त चालायचं पाय घसरीत घसरीत, बाकी काय करायचं नाही तिथं, काय खराब होत नाही पाय नाही, कारण तूस असते खाली, पूर्ण पाय क्लीन असतं. तर याने काय होतं की जे पक्षाचं जे हवा असती, जे वास कोंडलेला असतो तर तो वास बाहेर निघतो, अमोनिया असतो तो अमोनिया कमी होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपण भरपूर काही काम करतो फार्ममध्ये. तर उद्या जे काम करणार आहे ते उद्या आम्ही सांगणार आहे, त्याच्यामुळे उद्या व्हिडिओ बघा. तर हे बघू शकता, हे उद्या आपण जे काम आहे ना, तर अशा पद्धतीने हे मोकळ भरून काढणार आहे, कशा पद्धतीने करणार आहे तर ते तुम्ही बघू शकता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि साईडचे बाळगाणे वगैरे ओके. आज आपला 17वा दिवस आहे, सॉरी 16वा दिवस आहे. तर 16व्या दिवशी आपण जे केलं ते दाखवलंय आणि 17व्या आणि 18व्या दिवशी आपण परत इंजेक्शन वगैरे मारणार आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही 18व्या दिवशी आल्याच्यानंतर बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, subscribe करा. धन्यवाद.